नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि या प्रचंड वाढीमध्ये अखेर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर व त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये का व किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि या वाढीमध्ये अखेर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे व त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि पंधरा मे नंतर असं काय घडणार आहे, अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊ शकते, या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात. चला सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी दहा डॉलर प्रति बुशेल्स पासून साडे दहा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा सीबॉटवरती अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचणार आहे. याचा फायदा देशातील सोयाबीनच्या दराला मिळताना दिसू शकतो. दुसरीकडे आपल्याला चीनची सोयाबीनची आयात मे महिन्यात प्रचंड वाढताना दिसणार आहे. त्याचबरोबर देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा आणि पुरवठा हा देखील आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पंधरा मे नंतर घटताना दिसणार आहे. पंधरा मे नंतर जे सामान्य कास्तकार बांधव असतात की ज्यांना डायरेक्टली विकतचं बियाणं, बॅगचं बियाणं घेणं परवडत नाही, ते खुल्या असणाऱ्या सोयाबीनची बियाणासाठी त्या ठिकाणी वापर करण्यासाठी खरेदी करत असतात. यामुळे कुठेतरी सोयाबीनची मागणी आणखीन मोठ्या प्रमाणात खुल्या बियाणासाठी वाढत जाते. याच्यामुळे सुद्धा सोयाबीनची मागणी आणि पुरवठा यामुळे पंधरा मे नंतर खूप मोठी तफावत याच्यात निर्माण होताना दिसू शकते आणि ही तफावत पंधरा मे नंतर सोयाबीनच्या प्रचंड वाढीसाठी कारणीभूत राहणार आहे. याच्यामुळे पंधरा मे नंतर सध्याचा सोयाबीन भाव जो चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान आहे तो शंभर टक्के सुधारून पंधरा मे नंतर आपल्याला साडेचार हजाराच्या पार जाताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण पंधरा मे नंतर सोयाबीन हा साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला की तिथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपला फायदा होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात आपल्या सर्वांना शंभर टक्के भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला यामुळे व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा.
चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.